नमस्कार. इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म नंबर 1 आणि फॉर्म नंबर 2 पूर्ण भरून लॉक केलेले आहेत, अशाच विद्यार्थ्यांची तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणजे जनरल Provisional Merit List ही पब्लिश केलेली आहे. विद्यार्थ्यांनी ती त्यांच्या लॉग इन मधून जाऊन ती तुम्ही पाहायची आहे, कारण त्यासाठी तुम्हाला तुमचा अप्लिकेशन नंबर हा महत्वाचा असणारा आहे. साधारणपणे 4 PDF आहेत. एक 500 ते 400 गुण असणार आहे, दुसरं 399 ते 300, 299 ते 200 आणि 199 ते 175. यामध्ये तुमचा कुठं नंबर बसतोय, तुम्हाला तुमचे गुण तुम्हाला माहित आहे, त्याप्रमाणे तुमचा तिथं रँक कुठं येतोय तो तुम्ही बघणं गरजेचं आहे. एवढ्यावर थांबून चालणार नाही. तर मागे एक व्हिडिओ काढला होता, त्यामध्ये म्हटलं होतं की अर्ज भरलाय, आता पुढे काय? तर आता ही ऍक्च्युअल प्रोसेस तुम्हाला या तारखेपासून म्हणजे 7 तारखेपासून करायची आहे. जर त्या मेरिट लिस्टमध्ये, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला काही शंकास्पद असेल, काही दुरुस्त्या सुचवायच्या असतील, तर तुम्हाला ते ग्रीव्हन्स रिड्रेसल म्हणून एक टॅब असणार आहे. त्यावर गेला तुम्ही, तिथं क्लिक केला तर तुम्हाला तिथं काय दुरुस्त्या सुचवायच्या आहेत त्या तुम्ही सुचवू शकता. मग फॉर्म नंबर 1 असेल, फॉर्म नंबर 2 असेल, तिथं तुम्ही सुचवू शकता. याचा एक व्हिडिओ मी स्वतंत्रपणे काढलेला आहे, त्यात डिटेल सगळं सांगितलेलं आहे, ते तुम्हाला आता करावं लागेल. आता इथं दुरुस्त्या सुचवण्यासाठी तुम्हाला पुन्हा लॉग इन करणं गरजेचं असणार आहे, कारण हे जे काही ग्रीव्हन्सेस, आक्षेप किंवा तक्रार तुम्हाला नोंदवायच्या आहे किंवा दुरुस्त्या, ह्या तुमच्या लॉग इन मधूनच नोंदवायला लागणाऱ्या आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर, तुमचा पासवर्ड असेल, अन्य बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला पक्क्या माहीत असणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांचं लॉग इन होत नाही असं ते कमेंट बॉक्समध्ये लिहित आहेत, तर मी वारंवार सांगतोय की तुमच्या शेजारचं नेट कॅफे असेल किंवा समुपदेशन केंद्र ज्या महाविद्यालयामध्ये 11वी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे किंवा तुम्ही जिथं फॉर्म भरलेला आहे तिथं त्या महाविद्यालयामध्ये जाऊन ते समस्या सांगा, तिथं निश्चित हे त्याचं निवारण केलं जाणार आहे. म्हणजे एक गोष्ट महत्वाची आहे की फक्त आणि फक्त फॉर्म नंबर 1 आणि 2 ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण भरून लॉक केले त्यांचीच मेरिट लिस्ट काल जाहीर झालेली आहे आणि तेच आता विद्यार्थी ग्रीव्हन्स रिड्रेसल या टॅबमधून त्यांचा आक्षेप किंवा दुरुस्त्या ते सुचवू शकतात, त्यांनाच ती संधी आहे. मग आता बाकीच्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? कारण यापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की वंचित विद्यार्थ्यांच्यासाठी फॉर्म नंबर 1 आणि फॉर्म नंबर 2 भरण्यासाठी पुन्हा सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे किंवा उपलब्ध करण्यात येणार आहे आपण म्हणूया, कारण आणखीन फेऱ्या सुरू होणार आहेत. त्यामुळं ज्याने अर्जच भरलेला नाही, किंबहुना आपण असं म्हणूया की अर्ज फॉर्म 1 भरलाय पण लॉक करायचा राहिलेला आहे, असे ज्यांच्या काही अडचणी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी म्हटलंय की प्रत्येक फेरीच्या वेळेस स्टुडंट रजिस्ट्रेशन हे टॅब तिथं असणार आहे. त्यावेळेस तुम्ही तिथं ते सगळं नव्यानं अर्ज पुन्हा तुम्ही करू शकता. त्यामुळं तुम्हाला घाबरण्याचं काही कारण असणार नाही. त्यामुळं ICSEचे विद्यार्थी असतील किंवा महाराष्ट्र स्टेट बोर्ड सोडून जे काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये देखील काही अडचणी आहेत, त्यांनी काही मार्क्स भरलेले नाहीत, म्हणजे याचा अर्थ फॉर्म नंबर 1 भरलेला नाही, भरता येत, त्यांच्या बाबतीमध्ये असं आहे की स्टेट बोर्ड म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्याच विद्यार्थ्यांच्यासाठी फक्त मार्क्स तिथं उपलब्ध असणार आहेत. अदर दॅन महाराष्ट्र स्टेट बोर्डसाठी विद्यार्थ्यांना व्यक्तिगत फॉर्ममध्ये ते मार्क्स भरावे लागणार आहेत, ते कन्वर्ट करून भरावे लागणारे आहेत. यासाठी पालक आणि विद्यार्थी दोघांनी मिळून महाविद्यालयामध्ये जाऊन ती प्रोसिजर राबवणं गरजेचं असणार आहे. पण हे आता तूर्त तरी स्टुडंट रजिस्ट्रेशन, कारण मार्क भरायचे आहेत म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन मधला पार्ट 1चा भाग आला, तो पार्ट 1चा भाग सध्या तरी तो बंद आहे. ज्यावेळी प्रत्यक्ष पहिल्या फेरीसाठी म्हणजे फायनल मेरिट लिस्ट ज्यावेळी डिक्लेअर होईल त्यानंतर राऊंड 1 साठी तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागणाऱ्या आहेत. तर ते टचमध्ये राहा कॉलेजच्या आणि सतत काय पुढं करावं लागेल त्याची माहिती आपण घेणं गरजेचं असणार आहे. मला वाटतं अनेक शंका आहेत, यावर मार्ग निघतोय, परंतु एकच वारंवार मी तुम्हाला सांगतोय की जवळच्या नेट कॅफेशी किंवा महाविद्यालयाशी संपर्क साधून आपल्या समस्या प्रत्यक्ष तिथं सांगा. कारण बऱ्याच वेळा असं होतं की कधी मोबाईल कधी लॅपटॉप असं वेगळ्यावर जर तुम्ही काही प्रोसेस करू लागला तर मग मात्र युजर डिसेबल किंवा काही अडचणी तांत्रिक अशा येऊ शकतात आणि मग त्या अडचणी निस्तरणं फार अवघड आहे. त्यामुळे नेट कॅफेमध्ये एक्सपर्ट लोक असतात, त्यांना ते रोजचाच त्यांचा व्यवसाय असल्यामुळं त्या अडचणी सॉल्व्ह करतील. तर त्या दृष्टीने आपण संपर्क साधून आपल्या समस्या सांगून ते त्याचं निवारण करून घेणं अत्यंत गरजेचं असणारं आहे.